संगीतकारों आपके लिए क्या कहूं, हे संगीतकारों आपके लिए क्या कहूं, I love you, I love you. इथं वर बसलेलं आहे ना तर खाली उतरून नाचलोच असतं महाराज. क्या बात है. संगीत एक कथा का प्राण है, संगीत एक कथा का प्राण है और श्रोता ये प्राण का श्वास है. सभी श्रोताओं को भी वंदन. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो शेविला. घारीनं तो पिंड घेतला, घार आकाशवाणी आकाशातून घेऊन चालली. तेवढ्यात भोले बाबाने संकेत केला, वाऱ्याला वायुदेवताला सांगितलं काम करायचं आहे, काम पक्क झालं पाहिजे. कसं झालं पाहिजे? अंजनी तपश्चर्या करत बसलेली आहे, मग अंजनीच्या हातामध्ये हा प्रसाद पडला पाहिजे. पण एवढा अट्टास का? त्याचं कारण आहे, जो प्रसाद अग्नियज्ञातून निघालेला आहे त्या प्रसादापासून आता प्रभू रामचंद्र अवताराला येणार आहे आणि त्या एकाच प्रसादाचा तुकडा हा इकडं आलेला आहे आणि याच्यामधूनच मला काय करायचं आहे, अवतार घ्यायचा आहे. पण देव तिथंच अवतार घेतो, कूस जर शुद्ध असेल तर. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बघा जेवढे संतांचे अवतार आहे बघा, कूस जर शुद्ध असेल अवतार घेतल्याशिवाय राहत नाही. हा, बीज शुद्ध असेल तिथंच अवतार घेणारा. वायुदेवतेने सांगितलं आता हा प्रसाद हे बघ म्हणले, लक्षात ठेवा वायुदेवता, प्रसाद थोडा सुद्धा इकडं तिकडं पडता कामा नये, ओंजळीतच पडला पाहिजे. आता ही वायुदेवतेची काय आहे परीक्षा आहे महाराज, परीक्षा. पिंड सर्वसामान्य नव्हता, पिंड अग्निनारायणाने दिलेला होता. आणि आता वायुदेवतेला तो पिंड अंजनी मातेच्या ओंजळीत टाकायचा आहे. कोण अंजनी माता? केसरी नंदन यांची पत्नी, तपश्चर्या करत होती, बिना खाण्यापिण्याचं राहून तपश्चर्या करत होती महाराज. हा, आणि वायुदेवतानं सांगितलं, प्रभो चिंता करू नका. हा. आणि मग वायुदेवतेनं काय केलं, त्या घारीच्या पायातून पिंड सोडवला. काही ग्रंथात हे वर्णन मिळतं, घारीच्या पायातून पिंड सोडवला, आणि काही ग्रंथात हे वर्णन मिळतं की भोले बाबाने त्या घारीलाच काय केलेलं आहे, संकेत केलेला आहे की हा पिंड अंजनी मातेच्या ओंजळीत सोडायचा. आणि तो पिंड अंजनी माता अशी ओंजळ करून बसलेल्या होत्या आणि ओंजळीमध्ये तो प्रसाद आला. प्रसाद आला, आल्याबरोबर प्रसाद पटकन भक्षण केला. प्रसाद भक्षण करायला वेळ लावू नये. प्रसाद भक्षण करायला वेळ लावला कैकईनं, हातातला प्रसाद निघून गेला. आणि प्रसाद घेण्यामध्ये कधी चतुराई पण करायची नाही, चाप्टरपणा करायचा नाही. प्रसाद तो प्रसाद. हा, एका जणाने सत्यनारायणाचा प्रसाद घेतला, असा हात केला आणि तो हात मागं केला आणि डबल घेण्यासाठी दुसरा हात पुढं केला. तेवढ्यात पुजाऱ्याच्या डब्यातला प्रसाद संपला आणि याला वाटलं तर मागच्या हातात तर आहे ना, तो मागचा हात पुढं घेऊन पाहतो तर तेवढ्यात मागं कुत्र्याने खाऊन घेतला. गेला ना, काय नाही राहिलं पदरात. प्रसादामध्ये कधी चाप्टरपणा करायचा नाही, प्रसादामध्ये कधी अहंकार करायचा नाही, प्रसादामध्ये कधी अभिमान करायचा नाही. प्रसाद लवून भजून प्रसाद घ्यायचा आहे. हा, अंजनी मातेनं तो प्रसाद पटकन सेवन केला आणि अंजनी मातेच्या उदरामध्ये आता प्रत्यक्ष भोलेबाबाचा अंश आलेला आहे. अगोदरच्या प्रसादामधून प्रभू रामचंद्र, लखन भैया, शत्रुघ्न, आणखीन भरत, शत्रुघ्न, राम, लखन, भरत, शत्रुघ्न हे चार भाऊ अवताराला आले. बघा, मारुतीराय रामाच्या अगोदरही अवताराला येऊ शकत होते, पण अगोदर अवताराला आले नाही. अगोदर जर आले असते तर वयानं मोठे झाले असते आणि यदा कदाचित मग प्रभू रामचंद्राने मारुतीरायांना आवो जावो घातला असता. क्या बात है महाराज, बारीक बारीक गोष्टी आहे. हो, चार मुलं जन्माला आलेले आहे, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न.
अयोध्येमध्ये आनंदच आनंद आहे. दान धर्म करायला सुरुवात केली महाराज दशरथांनी. आणि आता नवमी झाल्याच्या नंतर आता पौर्णिमा आलेली आहे आणि या पौर्णिमेला आता अवताराला यायचंय हनुमंतरायाला. बघा बर का, नवमी झाल्याच्या नंतर म्हणजे राम अवताराला आल्याच्या नंतर लहान म्हणून अवताराला यायचंय म्हणून लेट आलेले आहे, पण दमच निघाना, पण दमच निघाना. प्रभू रामचंद्र दुपारा बारा वाजता अवताराला आले, हे बाबा सकाळी दिवस उगायच्या टायमालाच अवताराला आले, दमच निघला नाही. सूर्योदय समयासी चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, सूर्योदय चैत्र शुद्ध पौर्णिमा आहे, सूर्योदयाची वेळ आहे आणि आमचे मारुती राय अवताराला आलेले आहे. बजरंग बली हनुमान की जय. हनुमान अवताराला आले. बघा, जगामध्ये एकही बाळ असं नाही की त्या बाळाला आईने नग्न पाहिलं नाही. जगामध्ये एकही बाळ असं नाही की त्या बाळाला आईने नग्न पाहिलं नाही. पण जगामध्ये हे एकच बाळ असं आहे की ज्याला आईने सुद्धा नग्न पाहिलं नाही, आणि ते आहे आमचे हनुमंतराय. याला म्हणायचं नैष्टिक ब्रह्मचार्य. पुराणामध्ये नैष्टिक ब्रह्मचार्यांचे नावं येतात. एक नंबरला हनुमंतराय, दोन नंबरला पितामह भीष्माचार्य. क्या बात है यार, आले अवताराला. आता भीष्माचार्याकडे जायला नको, आपल्याला मारुतीराय सांगायचे, हनुमान कथा करायची. तसं वास्तविक पाहता एका दिवसामध्ये हनुमान सांगणं एवढं सोपं नाही. एवढं मोठं सगळं समजा दहाच्या मोटरीचं पाणी आहे आणि उगं एवढ्या एवढ्या पाटामधून भरायचं जमन का? इकडं फुटणार तिकडं फुटणार, ते तसं हे फुटत आहे ना, निघले होते ना आता भीष्माचार्य. हां, आणि आता यांनी सांगितलेले होते चारो भैया आणि मोती बी खरले. आता ते दशरथ राजाचे मोती ते सगळे सांगायचे राहिले ना. क्या बात है महाराज, दशरथ राजाचा दानधर्म सांगायचा राहिलेला आहे. हा, आणि दानधर्म तर फार महत्वाचा आहे. पण खरं सांगू, दानधर्म करावा उत्तर भारतातील लोकांनी. हा, आपल्या महाराष्ट्रामध्ये दान म्हणलं की मानच कापते. हा, हो, काय झालं, तुकाराम महाराजांनी एक निष्काम भक्ती केली, निष्काम सेवा केली, पण आम्ही बाकी सगळे लोक तुकाराम महाराजांच्या आड लपतो. तुकाराम महाराजांनी निष्काम सेवा केली, निष्काम भक्ती केली. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न शेवावे, बरोबर ना. माळ घालू नये गळा, बुक्का लावू नये भाळा, इथपर्यंत सांगितलं जातं. पण तुकाराम महाराजांचं हेही चरित्र बघा ना. तुकाराम महाराज त्या काळामध्ये एवढे श्रीमंत होते की त्यांनी साठ लाखाचं कर्ज समाजाला माफ केलं. जवळ होतं म्हणून केलं का नव्हतं म्हणून केलं? होतं म्हणून केलं. म्हणजे ऐश्वर आपल्या जवळ असावं लागतं, तेव्हा ते होत असतं. असो.